नव्या दमाने पुन्हा एकदा नव्या लढाईला सज्ज व्हा देशबंधू. उठा तुम्ही, उठा, कुठे तुम्ही? देशबंधू, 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 उठा ना, उठा, उठा, उठा देशबंधू, उठा. पुन्हा एकदा नवी लढाईची आहे. पुन्हा ती लढाई आहे भ्रष्टाचाराच्या विरोधातली. हा घ्या फास.
ओ यमराज,
अरे घाबरू नकोस, मी काही भूत नाही, काही पिशाच नाही. अरे मी एक स्वातंत्र्य सैनिक आहे. 40 वर्षापूर्वी हा देश स्वतंत्र करण्यासाठी मी रक्त सांडलं. माझं नाव, अरे माझं नाव देशबंधू आहे बाबा.
हो देशबंधू, आता कशाला तुम्ही सगळं पाप बघायला? अहो इथं रोज एक होत आहे स्कॅन्डल, भ्रष्टाचार, बॉम्बस्फोट. इथं आता कशाला हे सर्व पाप बघायला?
अरे झकास, यांचा नायनाट करण्यासाठीच मला यमराजाने हा गळफास देऊन इथं पाठवलेला आहे.
अहो गळफासाची तरी काय गरज आहे? तुमचं रूप सौंदर्य बघितलं नाही त्या भ्रष्टाचारांची अर्धी नशा उतरते व देशबंधू. तुम्हाला बघून ना समजा गाव हुडहुड म्हणून ना, म्हणून तुम्ही काय करा, तुमच्या स्वातंत्र्य सैनिकाच्या रूपात या आणि चला माझ्याबरोबर, मी तुम्हाला दाखवतो एक एक घोटाळे, एक एक स्कॅन्डल. चला माझ्याबरोबर, मी दाखवतो तुम्हाला. घाबरू नकोस, देशबंधू मामा आहेत ते. चल पाया पड त्यांच्या मामाच्या पाया पड, उठ वर, चल. हा चल, आपले देशबंधू मामा आहेत.